नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आता सध्याच्या चालू घडामोडीनुसार तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तालुक्याच्या विकासासाठी काय काय असावं असं तुम्हाला वाटतं?
आमच्या तालुक्यातला अतिशय कळीचा मुद्दा म्हणलं तर आमच्या चोवीस गावचा पाणी प्रश्न. आजपर्यंत जेवढे जेवढे लोकप्रतिनिधी झालेत त्या लोकप्रतिनिधीमध्ये एकमेव लोकप्रतिनिधी असा आहे की समाधान आवताडे. ह्या लोकप्रतिनिधीला कमी कालावधी मिळाला तरीसुद्धा त्या माणसानी दोन अडीच वर्षाच्या अल्पावधी कालावधीत अडीच वर्षात चोवीस गावचा पाणी प्रश्न आणि एम I D C असेल, शासकीय रस्ते कुठले जे जे काय आहे जे ह्या चाळीस वर्षात झालं नाही ते त्या माणसानं करून दाखवलं.
तर सर, तुम्ही म्हणता की चोवीस गावचा पाणी प्रश्न, तर अजूनही ह्या गा- भागाला पाणी पोचलं नाही म्हैसाळ योजने, ह्याबद्दल काय सांग?
म्हैसाळ योजनेचं पाणी पोचलेलं आहे, अकरा गावाला पाणी पोचलेलं आहे. कोण म्हणते असं पोचलं नाही?
तुमच्याच गावामध्ये आता पाणी पोचलं नाही असं सांगितलं.
शक्यच नाही. म्हैसाळ गावाचं ही टोटल पस्तीस गावची योजना आहे. त्या योजनेत चोवीस गावच्या योजनेचं काम आता सुरू होणार आहे. थोड्याच दिवसात, आठ ते दहा दिवसाच्या आत उद्घाटन होणार आहे. आणि अकरा गावचं अकरा गावाला जी म्हैसाळ योजनेचं पाणी आहे ते पोचलेलं आहे.
म्हणजे पस्तीसपैकी अकरा गावाला पाण्याची, म्हणजे म्हैसाळाचं योजनेचं पाणी सध्या चालू आहे आणि हे सध्याच्या विद्यमान आमदारांनी केलं असं तुम्हाला सांगायचं.
पाणी पोचलेलं आहे. केलं केलं शंभर ना एक लाख टक्के केलं.
ह्याच्या व्यतिरिक्त आपणाला अजून काय सुचवावं असं वाटतं?
अजून म्हणलं सुचवा असं वाटतंय म्हणजे बरंच काही आहे, पण कळीचं जे मुद्दं होतं ते आमच्या आमदार साहेबांनी म्हणजे समाधानदादा आवताडे यांनी कमी कालावधीत, आप थोड्याच कालावधीत म्हणजे अडीच वर्षात हे मुद्दं मार्गी लावलेलं आहे. त्यामुळं येणारे जे प्रश्न आहेत ते सुद्धा आम्ही येणाऱ्या पाच वर्षात तालुक्यात कुठला प्रश्न राहील असं मला वाटत नाही. येणारे पा येणाऱ्या पाच वर्षात आणि येणाऱ्या पाच वर्षाचा पुढचा आमदारसुद्धा हा आमचाच आहे, समाधान आवताडे.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये चालूच्या आमदारांनी चांगल्या प्रकारे कार्य केलं आणि जो पाणी प्रश्न होता तो पाणी प्रश्नापैकी अकरा गावाचा मुद्दा पस्तीस गावापैकी अकरा गावाचा मुद्दा मिटलेला आहे आणि येणाऱ्या राहिलेल्या पण जे गाव आहेत त्यांनाही लवकरच पाणी उपलब्ध होईल असं तुमच्या मते.
होय.
पण आता ह्याच्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यांच्या विषयी जर बोलायचं झालं तर दुधाला जो हमी भाव किंवा दुधाला जो दर दिला जातो त्याबद्दल आपल्याला काय बोलायचं?
दुधाला जो दर देतेत त्यांनी काय सबसिडी काय पाच रुपये केले शासनानं, पण शासनाला एक विनंती आहे माझी की ही सबसिडी वगैरे काय आहे ही बंद करून डायरेक्ट शेतकऱ्याशीला तीसमध्ये पाच त्यांनी ॲड करून देतात ना सबसिडी, ती पाच बंद करून डायरेक्ट दुधाला पस्तीस रुपये भाव करावा.
हां, म्हणजे जो पाच रुपये जे अनुदान दिलं जातं त्या अनुदान देण्यापेक्षा डायरेक्ट जर पस्तीस रुपये भाव दिला तर येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना चांगला प्रकार दुधाला हे होईल.
करायला नक्की.
पण याच्या पलीकडे जाऊन जे पेंडीचे दर वगैरे वाढतात त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
पेंडीचे दर खूपच वाढलेले आहेत, ते मी मान्य करतो, वाढलेत दर. कारण काय झालं आहे, पेंडीचे दर जसं वाढले त्या हिशोबात दुधाला दर नाही.
कारण दुधाला दर जे पस्तीस रुपये हा कायमस्वरूपी दर द्यावा शासनानं दुधाला, कारण ह्या भागातला जी शेतकरी आहे तो पशु हे जे पशुशिवाय दुसरं काही पर्याय नाही शेतकऱ्याला.
म्हणजे शेती आणि शेतीपूरक व्यवसाय या याच्यावरती सध्याचा हा शेतकरी वर्ग आहे आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये शासनाने की त्या अनुदानाऐवजी त्यांना दरा दुधाला जो दर आहे तो पस्तीस रुपयाच्या आसपासच्या दरम्यान त्याने फिक्स करावा असं तुमचं म्हणणं आहे. हे झालं तुमचं याच्यासाठी. बरं, आता मला काय म्हणायचं, शेतीमालाच्या हमीभावाबद्दल आपल्याला काय बोलायचं आहे?
हमी भाव नक्कीच देतं शासन, नाही असं नाही. कारण प्रत्येक मा हमी भावचं कसं आहे, मालाचं मालाची आवक वाढली की रेट कमी होतोय, मालाची आवक घटली की रेट वाढतोय. हे काय चालू परंपरा कायम चालत आलेली आहे. हे काय हमी भाव वगैरे हे तर शासनानं काय द्यावा त्याबद्दल आपलं काय दुमत नाही. पण कसं होतं, माल मार्केटमध्ये मालाची आवक वाढली की रेट कमी होतोय आणि आवक कमी झाली रेट वाढतोय. आता तुम्ही विचार करा सध्या परिस्थितीला कांदा, कांद्याचं काय रेट चालू आहेत आता? आणि हेच काँग्रेसवाली ज्या वेळेला कांद्याचं रेट पडलं म्हणून हे करत होती, आंदोलन केलं, आणि हेच काँग्रेस आज कांदा सत्तर ऐंशी रुपये गेला गेला म्हणून हे रस्त्यावर उतरले काँग्रेसवाले.
बरं, काही भागाला असं झालं की आता मक्याचं म्हटलं, मक्याच्या दरासाठी पण आपण म्हणतोय आता मक्याच्या, मग शेतकऱ्यांनी काय करायचं?
शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा हा बी मुद्दा तुम तुम्ही प्रश्न विचारला महत्त्वाचा आहे हा बी प्रश्न. पण काय केलं पाहिजे शासनानं बी कुठंतरी एक दर शेतकऱ्यासाठी फिक्स करून द्यावा शेतकऱ्याला, जेणेकरून ज्या भागात की बाबा शेतीपूरक व्यवसाय म्हणून दूध व्यवसाय ही मका वगैरे तुम्ही म्हणता त्या मक्केसाठी दर शेतकऱ्यासाठी एक फिक्स करून द्यावा शासनानं
फिक्स असा. हां, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की शासनाने एक ठराविक दर, जसं दुधाला जसं तुम्ही म्हणला की पस्तीस रुपये दर शंभर टक्के त्या पद्धतीने केलं तर शेतकऱ्याला पडतो, तसाच हा चाऱ्याविषयी किंवा आपल्या मक्केबद्दल जर म्हटलं, जिथं बाबा दुधावर किंवा शेतीपूरक व्यवसायावरची शेती चालते त्या ठिकाणी त्या ठिकाणाला दर देत असताना फिक्स असा त्या शेतीमालाला सुद्धा आपल्याला हे द्यावं.
दर मिळालं.
आता आपल्याला हे झालं तर कृषी, आपल्याला कृषीबद्दल बोलायचं झालं, जे खत बी बियाणे खते वगैरे याबद्दल आपल्याला काय सुचवावं वाटतं?
बी बियाणं खातं आता काही शेतकऱ्यांना माहिती असेल नसेल हे काय मला माहीत नाही, पण खतं बी बियाणाला सगळ्या गोष्टीला सबसिडी आहे. पण ही कोण घेतंय सबसिडी? ज्या शेतकऱ्याला माहिती आहे ती घेते, ज्याला माहीत नाही ते काय म्हणते, दर हे वाढलं दर ते वाढलं, वाढले दर मी नाही म्हणत नाही, पण त्यात स्कीमा आहे त्या सबसिडी ही सगळ्या लोकांना अजून शेतकऱ्यांना कोणाला माहिती झालेलं नाही.
मग असं सांगितलं जातं की हे जे बियाणं आले त्या बियाणामध्ये पण थोडंसं बदल झाला असं म्हणलं जातं,
बदल वगैरे काय नाही,
काय डुप्लिकेट प्रकार वगैरे आला असं काय?
ते कंपनी दोन नंबर आता बघा सगळ्यात दोन नंबर व्हायला लागले, मग त्यात का होणे होत होतंय, पण ह्या ह्या गोष्टीवर कुठं तर सरकारनं निगराणीनं लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
तुम्हाला त्याबद्दल काय सुचवावं वाटतं? मग तुम्हाला वाटत नाही का यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होईल असं? हां, मग तुम्हाला त्याबद्दल काय सांगा वाटतं?
होतंय की नुकसान होतंय की शेतकऱ्याचं, त्याबद्दल हे काय कुठं तर शासनाने हे जे दोन नंबर करतेत ते कुठं तर थांबलं पाहिजे.
हम्म.
कारण बऱ्यापैकी आता सोलापूर जिल्ह्यात बी चालू होतं, पण मागच्या एक दोन महिन्या पाठीमागं सगळं ती त्या सोलापूर मोहोळ भागात वगैरे काय तर होतं असं मी बी बातमीला बघितलं होतं. पण ते सुद्धा सगळं त्यांचं नष्ट करून टाकलं आहे. ती काय त्यांच्यावर कारवाई कायदेशीर जे काय, कारण शासन ह्या बाबतीत कठोर निर्णय घेत आहे आणि घेतलेला आहे शासनानं.
म्हणजे थोडक्यात शासनाने निर्णय घ्यायला आले, पण तुमचंही मत असं आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या बियाणं आहेत त्यावरती सुद्धा अंकुश ठेवा आणि जो भ्रष्टच कारभार चालला त्याच्यावरती थोडंसं अंकुश ठेवावं असं तुमचं मत आहे.
कुठं तर थांबलं.
हे सगळं झालं.
कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी येतात का गावात?
शासकीय कर्मचारी येतात का गावात?
येतात की गावात येते शासकीय सर्व येते येते
म्हणजे सर्वच ग्रामसेवक असतील, तलाटे असतील, हे सगळे तुमचे आरोग्यविषयक, आरोग्याबद्दल काय तुम्हाला सांगावं वाटतं?
येते येते आरोग्य वगैरे एक एक नंबर आहे. इकडं काही आमच्या तालुक्यात तालुक्यात म्हणण्यापेक्षा मी माझ्या गावात तर सांगू शकतो की कुठलीही अडचण, आता ग्रामसेवक असो, तलाठी असो, प्रत्येकाला कसं झालं आहे, भरती कमी असल्यामुळे दोन दोन चार चार गावं आहेत, त्यांना कधी कॉल केला एक दिवशी नाहीच आले तरी कॉल केला का हजर असते. त्यामुळे शासकीय कर्मचारी वगैरे काही अडचण नाही.
बरं. फवारणी वेळच्या वेळेस होती का?
होती होती होती.
कशा कशी कशी केली जाते त्याची?
हे आपलं गावातील ह्याच्यासाठी आपलं काय म्हणते ते तणनाशक वगैरे काय डेंगू आणि लोकाशीनला हे ते
मग ते कोण आरोग्य विभाग करतं का ग्रामपंचायत?
ग्रामपंचायत करते.
ग्रामपंचायतच्या माध्यम, म्हणजे ग्रामपंचायतच्या यातून तुम्हाला ते योग्य जिकडे तिकडे पुढे. ह्याच्या पलीकडे जाऊन सध्या गावातले रस्ते वगैरे ह्याबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
रस्ते वगैरे आता बऱ्यापैकी रस्त्याचा विषय आमच्या गावचा म्हणण्यापेक्षा अख्ख्या मंगळवेढा पंढरपूर तालुक्यातला मार्गी लागलेला आहे आणि आमदार समाधान आवताडे यांनी मार्गी लावलेला आहे.
म्हणजे प्रत्येक जोडणारे रस्ते किंवा जे योग्य मार्गाचे रस्ते आहेत ते रस्ते.
प्रत्येक प्रत्येक प्रत्येक
बरं, पाणंद रस्त्याबद्दल काय?
पानंद रस्त्याबद्दल आता सांगायचं म्हणजे पानंद रस्त्याबद्दल असं कुठलं गाव नाही की पानंद रस्त्याला अडचण नाही. प्रत्येक गावात एकांत एक तर रस्ता आहे की तिथं अडचण आहे.
पाणंद रस्ते अडचणी येण्याचं कारण सांगा.
अडचण शेतकरी, दुसरं काय कारण. आता लय बाहेरचं जाऊ दे, आमच्याच आमच्याच गावात एक दोन रस्त्यात कुटाण चालू आहेत, आज पाच वर्ष झाली.
हां, म्हणजे थोडक्यात शेतकऱ्यांनी सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे की आपल्या शेतासाठी किंवा आपल्या रानामध्ये जाण्यासाठी कुठंतरी शेतकऱ्यांनी समजून घेऊन आपण व्यवस्थित केलं, त्यांना जर वाट दिली तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्यांना रस्तेसुद्धा चांगले होते.
समजून घेऊन
मी पाणंद रस्ते विचारण्याचं पाठीमागचं कारण असं आहे की शेतकऱ्यांपर्यंत तोही मुद्दा जावा की जसं शेतकऱ्यांना सोयीनियुक्त हा एक सोयीनियुक्तचा भाग आहे, म्हणूनच आज तुमच्यापर्यंत म्हणतोय की पाणंद रस्ते होत असताना सुद्धा शेतकऱ्यांनी सुद्धा दोन्ही बाजूचे शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांनी समजून घेऊन व्यवस्थित अशा प्रकारे वाट केली तर येणाऱ्या काळामध्ये तेही रस्ते योग्य पद्धतीने होतील.
आवताडे आमदार तेच का असावे?
हां, आता सध्याच्या तुम्ही म्हणताय की सध्याचे विद्यमान आमदार जे आहेत समाधान आवताडे साहेब हे आहेत, हेच पुन्हा समाधान आवताडे या तालुक्याचे आमदार व्हावेत असं का वाटतं तुम्हाला?
असं का वाटतंय असं का वाटतंय हे तुम्ही चांगला प्रश्न, अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे तुम्ही. का वाटतं हे सांगतो मी तुम्हाला. जी गेल्या चाळीस वर्षात आमदार बरेच झाले, भारत नाना भालके झाले, लक्ष्मणराव ढोबळे झाले, साळे झाले, ह्याच्या आधी कोण झाला असेल हे काय मला माहिती नाही, पण ह्या तिघाला जो विकास जमला नाही तो समाधान आवताडेंनी येन ह्या अडीच वर्षात करून दाखवला आहे. जे काय कुठला पस्तीस गावचा चाळीस गा पस्तीस गावचा मुद्दा असेल, चोवीस गावची योजना असेल, तुम्ही म्हणला मगा प्रश्न विचारला म्हैसाळचं पाणी पोचलं का, काय म्हणते ती पोचलं नाही, कारण मला माहिती आहे की पस्तीस गावातली त्या अकरा गावाला म्हैसाळ योजनेचं पाणी पोचलेलं आहे आणि येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसाच्या आत आम्ही चोवीस गावचं उद्घाटन करणार आहे. आणि हे झालं आणि पंढरपूरची कासेगाव एम I D सीचंही उद्घाटन होणार आहे या दहा ते पंधरा दिवस. म्हणून आमदार हवा कशासाठी हवा? तालुक्यातील रस्ते, वीज, आ, पाणी आणि तरुणांना रोजगार. आज मला सांगा, एक नंबर माणूस आहे तो आमच्यातली तालुक्यातली, त्यांच्यापाशी तरुण वर्ग कमीत कमी दहा ते पंधरा हजार तरुण वर्ग काम कामाला आहे तिथं. कामाला आहे म्हणजे त्या माणसानं त्या लोकांच्या हाताला काम दिलं, त्यांचा प्रपंच उभा केला आहे.
म्हणजे चे- लोकांच्या हाताला काम अशा पद्धतीने या कार्यकारिणीमुळं तुम्हाला वाटतं की समाधान साहेब आवताडे हे सध्याचे विद्यमान आमदार बी आहेत आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ह्याला पण तेच आमदार होतील अशी तुमची अपेक्षा आहे. किती जण आमदारकी इलेक्शनला उभारतील असं वाटतंय?
हो, संविधानान सांगितलंय, अधिकार दिलाय प्रत्येकाला. प्रत्येकजण म्हणतो मी बी आमदार होणार आहे, त्याला नको म्हणणार आहे आपण. राहू द्या बाबा, चार राहू द्या, पाच राहू द्या, सहा राहू द्या, आमचं काम बोलतंय, आम्ही कामावर निवडणूक लढणार आहे, कारण आम्ही प्रामाणिकपणे काम केलं आहे, त्यामुळं आम्हाला काहीही अडचण नाही. प्रामाणिकपणे काम एवढं अडीच वर्षात जेवढं मागच्या चाळीस वर्षात कोणी केलं नाही ते आमदार समाधानदादांनी केलेलं आहे.